नमस्कार. आपण पाहत आहात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणे, केंद्र नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. या शाळेमध्ये दरवर्षाप्रमाणे यावर्षी आपला हा संस्कृतीनुसार साजरा होणारा सण रक्षाबंधन. या रक्षाबंधनाचं महत्त्व विशेष करणारी व्याख्यायिका, त्या व्याख्यायिकेनुसार दरवर्षी आपल्या शाळेमध्ये हा सण साजरा केला जातो. पूर्वापार चालत आलेला भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांचे जे बहीण भावाचं अतूट नातं या रेशमी धाग्यातून बांधलं गेलं, त्याच पद्धतीने हे रेशमी धाग्यातून आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचं भाऊ बहिणीचं नातं हे कायमस्वरूपी या ठिकाणी रेशमी धाग्यात बांधलं जावं आणि भावाने बहिणीचं रक्षण करावं, अशी ही या ठिकाणी परंपरा आहे. आणि मग भावाने बहिणीला राखी बांधल्यानंतर आपल्या परंपरेनुसार काहीतरी भेटवस्तू द्यायची असते. म्हणून भावाने बहिणीने राखी बांधल्यानंतर मग भावाने त्या ठिकाणी भेटवस्तू द्यायची. बहीण भावाला राखी बांधताना आपण पाहू शकतात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणे. आणि बहिणीने राखी बांधल्यानंतर भाऊ त्या ठिकाणी बहिणीला बक्षीस देण्यासाठी या ठिकाणी त्याने बक्षीस आणलेलं आहे. अशी ही परंपरा, पूर्वापार चालत आलेली परंपरा, अतिशय आनंददायी उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. आपण पाहू शकता, प्रत्यक्ष विद्यार्थी या ठिकाणी आपल्या बहिणीला भेटवस्तू सुद्धा देताना दिसत आहे. प्रत्येकाने या ठिकाणी आपल्या सोबत राखी आणलेली आहे मुलींनी आणि मुलं या ठिकाणी त्यांना आपलं बक्षीस देत आहेत. अतिशय आनंददायी असा हा उपक्रम या ठिकाणी दिसत आहे. विद्यार्थ्यांना संस्कृतीचं या ठिकाणी ज्ञान व्हावं आणि आपली ही संस्कृती पिढ्यानपिढ्या तिचं संवर्धन व्हावं, हाच या ठिकाणी उद्देश आहे. या उद्देशानुसार, आपल्या संस्कृतीनुसार या ठिकाणी या सणाचं महत्त्व या ठिकाणी दिवसेंदिवस वाढत आहे. आपल्या राष्ट्रीय एकात्मतेचं म्हणजे या ठिकाणी बहीण भाऊ हे जे नातं आहे ते दृढ होत आहे. असे हे बहुमूल्य असे विद्यार्थ्यांमध्ये मूल्य रुजवण्यासाठी हा सुद्धा एक आपला सांस्कृतिक वारसा आहे आणि ते वारसा जोपासण्याचं कार्य या ठिकाणी विद्यार्थ्यांमार्फत प्रत्यक्ष रक्षाबंधनानिमित्त, या सणानिमित्त या ठिकाणी हा सण साजरा करण्यात येत आहे. अतिशय उत्कृष्ट असा हा उपक्रम सगळ्यांनी या ठिकाणी अतिशय उत्साहात असा सहभाग या ठिकाणी नोंदवलेला आहे.
बांधा, बांधा, चला.
हा कार्यक्रम या ठिकाणी आता संपन्न झालेला आहे.